आपण फक्त सायलेंट राहायचं. आपण नुसतं मौन जरी पत्करलं ना ते म्हणजे काहीतरी व्हायचा अंदाज, शंभर टक्के काहीतरी व्हायचा अंदाज आहे. त्याच्यामुळे आपण ना ही सगळ्यात मोठी ताकद आहे कोणची, शांत राहायचं आणि रपा रपा पाडायचं. जर का आता त्यांनी आपल्याला धोका दिला रे बाबा, याच्यात जर आचारसंहिता लावली ना आपल्या मागणी जर मंजुरी नाही दिली, ह्या बारीनं उभा बी ना आडा बी नांगर आणायचं दोन्ही बाजूनी. पहिल्यांदा कसं होतं ते, ते पहिल्यांदी तुमच्या काळात होतं का नव्हतं माहित नाही मला, पेपरला गेले नाही एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं का नांगर आणायचे असं या बरोबर खाली एक वळ लिहायची, वळ नाही सांगणार मी तुम्हाला.
दादा उभाच करा, प्रसाद करू.
हम्म. हा तसा झपका करायचा ह्या बारीनं. याने जर आपल्याला धोका दिला ना, आडा नांगर आणायचा उभा आणायचा, कोणाचे काय पडले कोणाचं काय गणित होतं याच्यातच गेलं पाहिजे. कवा म्हणले पाहिजे आपल्याला अडीच कोटी मतदान पडलं रे, तरी कसं काय पडलं रे. हा एक जणाचा हिशोब करण्या करण्यात सहा महिने गेले, सगळे मराठ्याचे व्यासपीठावर बसलेले, तरी ते म्हणतो मी पडलोच कसं काय. ते म्हणले तो मतदान नाही केलं, ते म्हणला मी केलं तर राव त्यांना नव्हतं केलं, ते म्हणता मी केलं तर त्यांना नव्हतं केलं, ते म्हणला मी पडलो ना सांगू नको आता हे नाही केलं ते. हे मराठ्याची गनिमी कावा म्हणतात, असे कावे वापरायचे ना यांना चढायचं वर आपण आणि आपणच रिवर्स घ्यायचं. यांना खोटा हिंगोळ लावायचा ह्या बारीनं, खोटा हिंगोळ कळतो तुम्हाला, हा असा खोटा हिंगोळ लावायचा ह्या बारीनं यांना. दोनच दिवस चक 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 दिसला पाहिजे, दुसऱ्या दिवशी खड्डे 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 पडल्यासारखा दिसला पाहिजे. हा असं यांना खोटा हिंगोळ लावायचा, आपण लावित असतोच बघा, खोटा हिंगळा जागेवर बेगडं लावित येत पोळ्याच्या दिवशी लावित येत का तुमच्याकडं? हा बैला शिंगाला बरोबर साळून घेते ते आणि त्याला हिंगोळ लाविते, आणि जिथं जरा खराब असेल तिथं बेगडं चिटकी देते वाकडे तिकडे, ते निघून पाऊस आला की ते आपोआप पडतं की खड्डा उघडा पडलाच. हा असं आपण ना यांना वाटलं पाहिजे खरंच सत्तर वर्षात वस्तात भेटले गड्या मराठी. मी नाही लागून द्यायचं, मी लय वाटलं गेलं यांनी आपल्या लेकरायची एवढं तळतळी आपल्या समाजाची ना, यांना आपला तळतळाट कवाच वर नाही येऊन देणार. एवढी तळतळी आपल्या लोकांचा पैसा व्हायला गेला, आपल्या समाजावर कर्ज झालं, आपला समाज व्यसनी पण झाला, आपल्या समाजाचे वावर सुद्धा गेले, आपल्या कष्टाच्या गोरगरीब मायबापाचे चीज ह्या लोकांनी नाही केलं, आपल्या आईची भावना मराठ्याच्या यांनी नाही जाणून घेतली, यांच्या आईची यांनी मात्र जाणून घेतली. आपल्या समाजाला यांनी कधी दुःख आणि दुःखच द्यायचं काम केलं. कधीच यांना वाटलं नाही की दारिद्र्याच्या खाईच्या वर हा समाज वडावा, कधीतरी मायेचं छत्र सावलीचं छत्र या समाजाचं डोक्यावर धरत एका हरामखोर आवलं दिले यांना नाही वाटलं. कधीच आपल्या अश्रू पुसायला हे लोक पुढं होऊन नाही आले. किती आपण जास्त खोलात जाऊ हेच काम ह्या लोकांनी केलं आत्तापर्यंत. आता फक्त माझा समाज सुज्ञ झाला तेरा चौदा महिने मानावं लागेल. मला गर्व आहे खरं सांगतो माझ्या समाजाचा आणि या जातीचा, असल्या जातीत मी जन्माला आलो, आता हटतच नाही. फक्त राजकारणाच्या पुढं पुढं करू नका, हा तो काहीच मिळून नाही देणार तुम्हाला, हा काहीच नाही मिळून देणार. आत्ता काही काहीला आत्ता या आठवड्यात आता आचारसंहिता लागले पंधरा दिवसासाठी त्यांनी समितीचा अध्यक्ष केलं हो.
निराधार समिती, कुठं ग्रामसडक योजना. आता काय करतो आचारसंहितेत? अहो तुम्ही जर एवढे आहेत ना, एकच उदाहरण सांगतो तुम्हाला, किती बेकार लोक असावं. ते निराधार योजनेचे फॉर्म आहेत ह्या तालुक्यातले काहीतरी, मला काल कळालं परवाच्याला. भाजपच्या माणसानं दिलेले निराधाराचे अर्ज भाजपच्याच आमदारानं होऊ नये दिले. काय राव नियत तुमची. मी पुरावे मागितले त्याच्याकडे आज कालच. मला हॉस्पिटलमध्ये काल सुट्टी होताना हा विषय आलता, पण मी सुट्टीच्या गडबडीत होतो. निराधार त्यात कशाला जात रे, कोणत्या जातीचा असू द्या, त्या ज्यांना कोणी नाहीये अशांना त्या सरकारच्या योजनेचा आधार आहे. म्हणून तो निराधारात म्हणतात ना त्याला, निराधार योजनेचे अर्ज दिलेले. तर त्या अंबड तालुक्यात असं घडलंय की भाजपाच्याच एका माणसानं अर्ज दिलेले आणि त्या समितीवर अध्यक्ष भाजपाचा आमदार आहे, तरीही त्यांनी दिले नाही. म्हणजे बघा तुम्ही आता जाऊ दे, आता बाकीच्याच नावच नाही काढत, तुमचा आमचा विषयच नाही आता, त्यांच्या त्यांच्यातच म्हणतोय मी आता. मग आता आता बाकीच्याच आपलं सामान्याचं कसं असं मराठीचे आहेत म्हणून बरं त्यांनी सांगितलं मला असं चाललंय, म्हणलं काय करावं. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, आतून भाजपमधले मराठ्या सुद्धा प्रचंड खतखत आहे तुमच्याविषयी, तुम्हाला आरक्षण द्यावंच लागणार, नसता सुपडा साफ करणार भाजपातलेच गरीब मराठी तुमचा. ही सुद्धा खतखत आहे राज्यात. तुम्हाला येऊन नाही फडणवीस साहेब कोणी सांगणार आहे, नसतं सांगत नाही त्याला कोणी, समजून घ्या. कारण तिथं मोठं व्हायचं असतं, कधी काही तिकीट घ्यायचं असतं, आता नाही मिळालं का नंतर कोणी मिळेल, टेंडर घेतलं तिथं नेत्याला कोणी बोलत नसतं. पण माझा समाज हे आधार आहे, हे व्यासपीठ आहे माझ्या समाजाचं. माझा समाज इथं येऊन सांगतो कोणत्या पक्षातून काय आलेत, महाविकास आघाडी काय हाल करती, महायुती काय हाल करती, आमचे लोक आम्हाला येऊन सांगतात इथं. हे त्यांना मग मोकळ्या मनानं बोलणारं व्यासपीठ आहे, त्यांना त्यांच्या भावना मांडायचे तिथं ते न्यायासाठी, म्हणून आम्हाला माहीत होतं. म्हणजे भाजपामध्ये सुद्धा खतखत आहे. एखादा आमदार तुमच्याकडून बोलतोय आणि आमदाराच्या मागचं विषय बोलतोय म्हणून भाजपातला मराठा तुमच्या मागं आहे, हे डोक्यातून फडणवीस साहेब काढा. कारण तुम्हाला महाराष्ट्रातला हुशार म्हणलं जातं, लय हुशार म्हणलं जातं, एका रातीत फोडितात तुम्ही, काही बी इतके हुशार आहेत तुम्ही. मग तुम्हाला हे कसं कळना की त्या आमदाराच्या नादी लागून आपण मराठ्याची एवढी मोठी जात कशाला विरोधात घालायची? तुम्ही मागण्या पुऱ्या करा, प्रचंड खतखत आहे. जाऊ द्या, त्यांना काय करायचं ते करतील, आपल्याला काय करायचं ते करतील. आपल्या लोकांना आणखीन एक संदेश द्यायचा आहे मला इथूनच, घालमेल तुमच्यात आहे ती बंद करा. तुमच्यात जी घालमेल चालली ना ती बंद करून टाका, लवकर डिक्लेअर करा, लढायचे का पाडायचे, ही घालमेल डोक्यातून काढून टाका. योग्य वेळी असा बॉम्ब वळ वाजविणार आहेत आपण की दोघांना काही सुचलं नाही पाहिजे. मग हा मग पाडायचे ठरले तरी दणकाच होणार आहे. तुम्ही फक्त काही जणांत बरं का, मग काही जणांसाठी सल्ला आहे माझा, बाकीच्यात नाही, बाकीचे टेन्शन फ्री आहे. ते म्हणतात आपला माणूस बरोबर निर्णय घेणार, आणि जे घालमेले ते बी म्हणतात आपला माणूस निर्णय चांगलाच घेणार, पण दम निघा नाही त्यांना, दमच काढीत नाही ते. याचा अर्थ ते कट्टर नाहीत असं नाही, लय कट्टर आहेत ते, पण त्यांना दमच निघायचं वाटतं, पाडू का लगेच, का लगेच उभा राहू का काय, दम निघाला त्याला वाटतं का लगेच गाडी लावू का काय, पाडायला व्हायना. ते म्हणतो पाडायला व्हायना, सांगा गाडी लावतो पाडायला निवडून होऊ द्या, असं त्याचा त्याला दम नाही का. तुम्ही घालमेल थोडी थांबा, घाल घालमेल थोडं थांबवा, मला जरा यांची चव घेऊन द्या, का करतेत काय नाही, यांना जरा धोरणात आणतो मी. एकदा रुळावर आली की त्यांची गाडी बरोबर रुळावर घसरतो मी, वरच येत नाही मग त्यांना ती. तुम्ही फक्त धीर धरा, घालमेल करून घेऊ नका, कारण काही म्हणतात आपल्याला तयारी करायला लागेल. आणि तेरा महिने काय केलं मग आपण, तयारीच करून ठेवली ना, तयारी केली नसेल लोकांनी उभा नांगर आणला असता लोकसभेला. तयारीच आहे, तयारी कोणाची असती? मी तुमच्या डोक्यातलं खटकात काढून टाकतो आता, जाऊ दे सांगून टाकतो. कोणाला भीती असती? उमेदवार दिला समजा द्यायचा ठरलं तर, हा उमेदवार दिला, मतदान आहे का, मतदान शोधायला जावं लागतं. त्याला दोन कामं सांगावं लागतात, स्वच्छ चारित्र्याचा आहे बुवा आमचा पक्षाचा आणि याला मतदान करा असं म्हणलं लागतं. इथं मतदान आहे तर जे मराठ्याजवळ नुसतं उभा करायचा करायचं ठरलं तर, त्यामुळे तुम्ही कमून गडबड करता. यांचं जरा धोरणात येऊन द्या. यांना काय आहे, यांनी एकदा याद्या डिक्लेअर केल्या, यांना मागं घेता येत नाही. यांनी का मागं घेतली की तो माणूस यांच्यापासून कायमचा गेला. हा, त्याच्यामुळे यांना एकदा दोघा तिघाचं एकदा लफडं पुढे येऊ द्या, आपण एकाच बॉम्ब मध्ये वाढून देऊ. ते म्हणले पाहिजे आता आपलं तर पडत आहे, मग हे त्याला मागं नाही घेता आलं पाहिजे, पुढं नाही घेता आलं पाहिजे. यांचा तर असा कुप्पा वाजतो ना, यांनी त्या दुपारा शेंगा खाल्ल्यासारखी धेंडली लागली पाहिजे यांना. यांची अशी फजिती करतो यांना वाटलं पाहिजे हे इतकं बेकार भेटलं ना पोट्ट धडक, असं चलून द्या ना, असं चलून द्या ना. आणि पाडायचं ठरलं तर मग त्याला सोपं आहे बाबा, पाडायचं तर इतकं सोपं आहे, जो पाडायचा तो पाडू शकतो आपण. निवडून आणायला आणू शकतात मराठी, एवढे कच्चे नाही तर निवडून विधानात आणू शकतात. राखीव तर आपले सगळे निघत, राखीव आपले सगळे सीटं निघतात. जवळपास आपले सदोतीस ते अडोतीस राखीव निघत, सदोतीस ते अडोतीस आपले आपल्या विचाराचे. जरी तिकीट कोणाचं असलं आपण नवीन उमेदवार उभा केला तरी चालतं, दुसरा जरी असला तरी आपलं नव्वद हजाराच्या पुढं मतदान येते. कोणाला एक जण म्हणलं घाण तुला आमच्या बाजून आहे का, तेव्हा म्हणला का आला निवडून. नव्वद हजार लीड तोडणं सोपं आहे काय, एक जणाचे पाच हजार लीड तोडायला एवढा भेस पडला होता.
नव्वद हजार एक लाखात सीट जोडणं सोपं आहे काय? सोपं नाही. आणखीन टेन्शन मध्ये कस काय पडलं, कस काय पडलं, कस काय पडलं. आता आम्हाला काय कस काय पडलो आपलं नाही बाबा, आपण त्यात नसतो. मी आहे का रे बाबा निवडणुकीत? आपण नाही बाबा तसल्या काही भानगडीत आपण नाही पडत. आपल्याला त्या राजकारणात लय भेव वाटत. ते फडणवीस साहेबांनीच करू जाणं आणि अमित काकांनीच करू जाणं, ते आपलं काम नाही. राजकारण आपल्याला नाही चालत. त्याच्यामुळं आपण राखीव सदोतीस अडोतीस मराठी काढीते, नुसता पाठिंबा द्यायचा फक्त. आणि काय सीटं उभा करायची, घाई घाई गडबड नाही करायची आपण तिथं. फक्त ओरिजिनल जावात असं म्हणणं आहे ह्यावेळेस मराठीचं. राखीव मधले ओरिजिनल जावात, जे खरे जायला पाहिजे ते जावात असं मला वाटतं. आणि त्यांना ते ओरिजिनल एस सी एस टीतले जाऊ द्यायचे नाहीत ओरिजिनल. त्यांना त्यांच्या ऐकण्यातली गचपणे गुचपणे गोळा करून आणलेले, त्याला शब्दच उच्चारता येत नाही, वेगळंच बोलत याव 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 करत. आता ते मला माहेर नका बोलू म्हणून नाही बोलत, ते मला माहेरच मागं लागत अहो मी काय केलेलं आहे बाबा, मी असा बोललोच आणि तसा, म्हणजे समजा त्या मला म्हणलं बोललो नको बोललो नको, आपण का बोलायचं आणि का करायचं बा, बोलत नाही मी आता, ते विषय नाही त्याच्यात. पण ही रिअल परिस्थिती, जे खरे जायला पाहिजे ते घालू झाला. मराठ्याचं सत्तर वर्ष असं मतदान व्हायलाच गेले कोणाला देऊ, एवढ्या वेळेस जो खरा तिथं उमेदवार जायला पाहिजे तो देऊ. ते मराठ्याचा कवाच उपकार विसरणार, कवाच उपकार विसरायचं नाही, ते निवडून देऊ. नव्वद हजाराच्या पुढंच आहेत, मी बरेच शोधले, कपाकप निवडून दे. येडा उभा केला तर नव्वद हजारात निवडून देते ह्या बाहेर. आणि आपल्याला येडेच कामाला येतात मायासारखे, येडेच चांगले. आपल्याला कोणी म्हणतात चौथी नापास, नापास तर नापास, काय अडचण आहे, मला कुठं नोकऱ्या लागायच्या आता. आणि काही जण मध्ये ते उगा असलं कसलं का दिसतं, मला कुठं पोते उचलायचे, हमाली करायची का ताकद आणून. आणि बरं मी कसं लागते सांगा, तो संग लग्न करायचं का मला? मला तुला करायचं काय मग, मी म्हटलं कसं दिसू काय हो, तुला काय करायचं, तो संग लग्न करून काय करतो, म्हातारा झाला. मग मी म्हटलं मला काय करायचं, मी चौथी नापासी आपल्या लोकांसाठी मी काम करतो इमानदारीनं, मपली जात माझ्यावर खुशी. रोज सात आठ दहा पोरं येतात, काय माहिती आहे तुम्हाला बोलणाऱ्याला, रोज सात आठ दहा पोरं येतात गुलाल घेऊन. हा, कोणी म्हणतं मी एस आर पीत गेलो, कोणी म्हणतं मी आरोग्य सेवक झालो, कोणी म्हणतं मी नायब तहसीलदार झालो. काल काल संभाजीनगरला मिरवणूक आली, एक पोरग, आईबापाचं खूप दिवसात स्वप्न होतं माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे, व्हायनाच म्हणे बेजार झाले पैसे घालू घालू, लोकांचं तिथं काम करते, मजुरी भांडे घासायचं त्याचं. बघा मराठी.